Good morning सगळ्यांना, गुड मॉर्निंग. चला मित्रांनो, माझा आवाज तुमच्यापर्यंत ओके असेल तर मला एकदा कमेंट करा. गुड मॉर्निंग, गुड मॉर्निंग सर्वांना. चलो मित्रांनो, R R B group D दोन हजार चोवीस मध्ये जी तुमची जाहिरात होती मित्रांनो ती आलेली आहे. ओके, याची एक्झाम मात्र तुमची दोन हजार पंचवीस मध्ये होणार आहे. यासाठी दहावी पास असलेला महाराष्ट्रातला प्रत्येक उमेदवार मित्रांनो अर्ज करू शकतो. मुलगा मुलगी कोणी अर्ज करू शकतो. टायपिंगची तुम्हाला मित्रांनो आवश्यकता नाही. पेपर हा तुमचा फक्त आणि फक्त मराठी भाषेमध्ये होणार आहे मित्रांनो. एकच परीक्षा आणि चार विषय, एवढी सोपी परीक्षा मित्रांनो आहे. याच्या जर का तुम्ही बघितलं याची लेवल वगैरे जर मित्रांनो खूप इझी लेवलचे प्रश्न वगैरे असतात. मी मागच्या काही वर्षांचे प्रश्नांचा अभ्यास केलेला आहे, अनालिसिस केलेले आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये मित्रांनो R R B group D साठी जे विद्यार्थ्यांना वाटतंय की आपण पहिल्याच प्रयत्नामध्ये आपण ही एक्झाम ब्रेक करायला हवी, त्यासाठी तुमची नेमकी स्ट्रॅटेजी काय असायला पाहिजे मित्रांनो, या संदर्भातली सविस्तर चर्चा या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो आपण करणार आहोत. ओके मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की R R B group D साठी जे आपले प्रमुख चार विषय आहेत लक्षात घ्या, त्याच्यामध्ये तुमचा मॅथ्स आहे, रिझनिंग आहे, जीके जीएस आहे, सायन्स आहे. या चारही विषयांचे घटक मित्रांनो अभ्यास करत असताना आपण नेमका कोणत्या कोणत्या घटकावरती फोकस केला पाहिजे. मागच्या ज्या काही दोन तीन वर्षामध्ये ज्या एक्झाम तुमच्या झालेल्या आहेत याच्यामध्ये सायन्स असेल तुमचं, फिजिक्स वरती प्रश्न किती आले, केमिस्ट्रीवर प्रश्न किती आले, बायोवर प्रश्न किती आलेले आहेत, तुमचा मॅथ्स मधला कोणत्या टॉपिक वरती किती किती प्रश्न आले, या संदर्भातला टोटल तुम्हाला मायक्रो अनालिसिस मित्रांनो या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला शेअर करणार. ओके, तत्पूर्वी मला मित्रांनो एकच सांगा की माझा ऑडिओ आणि व्हिडिओ तुमच्यापर्यंत जर का ओके असेल मित्रांनो तर मला एस कमेंट करा, म्हणजे मला सेशनला सुरुवात करता येईल. चला पटापट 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 सर्व लोकांनी सेशनला लाईक आणि शेअर करून टाका मित्रांनो, म्हणजे मला सुरुवात करता येईल. ओके, पहा आपण आजच्या याच्यामध्ये पहिल्याच प्रयत्नामध्ये बघा तुमची पास होण्यासाठी तुमची नेमकी स्ट्रॅटेजी काय झाली त्या संदर्भात तुमच्यासोबत मी बोलणार आहे. तत्पूर्वी मित्रांनो इग्नाइट अकॅडमीने बघा आपल्या ह्या ज्या R R B group D च्या ज्या काही जाहिरात आहेत मित्रांनो आलेली, याच्यामध्ये बत्तीस हजार समथिंग तुमच्या चारशे अडोतीस जागा ज्या आल्या आहेत मित्रांनो, या जागांची संख्या तुमची एक लाख पर्यंत वाढवण्यासाठी इग्नाइट अकॅडमीने खूप मोठं पाऊल उचललेलं आहे मित्रांनो. तर या हॅशटॅग मोहीम तुम्हाला मित्रांनो ट्विटर वार करायचा आहे, याच्यामध्ये तुम्हाला hashtag railway level one one lakh post दो हा हॅशटॅग तुम्हाला वापरून मित्रांनो ट्विटर करायचे, कारण की या जागांची संख्या वाढली पाहिजे. Railway recruitment board R R B मित्रांनो भारतातलं सर्वात मोठं रोजगार देणारं बोर्ड आहे आणि एवढ्या कमी वॅकन्सी आर आर बी ला शोभत नाही. त्याच्यामुळे मित्रांनो जागांची संख्या वाढली पाहिजे, यासाठी तुम्ही देखील प्रयत्न करायचे. सर्व विद्यार्थ्यांचे आभार यासाठी मित्रांनो की इग्नाइट अकॅडमीचा जो परिवार आहे मित्रांनो जवळपास नऊशे के झालेला आहे, नऊ लाख सबस्क्रायबरचा टप्पा मित्रांनो आपण पार केलाय. लवकरच तुमच्या मित्रांनो साथीने, ओके, तुमच्या सपोर्टने आपण वन मिलियन म्हणजे टेन लाखचा टप्पा मित्रांनो आपण लवकरच पार करूयात. ओके, त्याबद्दल सगळ्या विद्यार्थ्यांचे आभार विशेष. आपल्याकडे R R B group D ची मित्रांनो बघा रेल्वेची एक बॅच आहे जी सत्तावीस जानेवारी पासून येथे सुरू होते. या बॅच मध्ये तुम्हाला maths, reasoning, G K, G S, current affair तुम्हाला टोटल तुम्हाला अपडेटेड सिलेबस मित्रांनो या बॅच मध्ये तुम्हाला कव्हर केला जाईल. या बॅच बद्दल तुम्हाला मी सविस्तर दोन मिनिटं शेवटी बोलेल, तसं वाटलं तर फक्त तुम्हाला एक सांगतो की रिपब्लिक डेची या बॅचवरती एक ऑफर आहे, दोन हजार प्लस टेस्ट सिरीज तुमच्या या बॅच मध्ये आपण प्रोव्हाइड करतोय. ओके, चलो सर्वांचं मित्रांनो येस thank you. Republic डेच्या ऑफर पण इग्नाइट ट्वेंटी फाय हा कुपन कोड वापरायचा, दोन दिवस तुम्हाला ऑफर आहे, पंचवीस टक्के ऑफ तुम्हाला कुपन वापरून भेटणार आहे. चला आता आपला मेन फोकस जो असणार आहे मित्रांनो तो म्हणजे काय, R R B group D पहिल्याच प्रयत्नामध्ये पास होण्यासाठी मित्रांनो आपल्या आर आर बी बद्दल आपल्याला सगळ्या गोष्टी माहिती पाहिजे. ए टू झेड पॉईंट जर का तुम्हाला आर आर बीच्या बाबतीमध्ये माहिती असेल मित्रांनो तर तुम्हाला खूप सोपं होतं आर आर बी ला क्रॅक करणं. आता मी काय केलं मित्रांनो, ही जी काही इन्फॉर्मेशन मी जे तुम्हाला सांगतोय मित्रांनो, मी मागचे आर आर बीचे पेपर पाहिलेत स्वतः, पहा मी स्वतः पेपर बघितले की आर आर बी नेमके प्रश्नांचं स्वरूप कसं असतं, आर आर बी नेमक्या कोणत्या कोणत्या चॅप्टरवरती प्रश्न विचारतं, काय विचारतं, या छोट्या छोट्या गोष्टींचं जर की तुम्हाला इन्फॉर्मेशन अवेलेबल तुमच्याकडे असेल तर तुम्हाला आर आर बी क्रॅक करणं सोपं होत असतं. कारण आर आर बी बद्दल आपल्याला जेवढी माहिती काढता आली ग्रुप डी बद्दल तेवढी मी काढण्याचा प्रयत्न केलाय. पहिला मुद्दा लक्षात घ्या. आता मित्रांनो आर आर बीच्या ह्या प्रश्नांचं स्वरूप कसं असतं तर जवळपास मित्रांनो याची कॅटेगरी मी तीन भागामध्ये केलेले, सोपे प्रश्न, मीडियम लेवलचे प्रश्न आणि अवघड किचकट प्रश्न. आता जवळपास मित्रांनो जे तुम्हाला आर आर बीच्या एक्झाम मध्ये शंभर प्रश्न तुम्हाला पेपरमध्ये विचारले जाणार आहेत मित्रांनो, त्या शंभर पैकी लक्षात घ्या, त्या शंभर पैकी तुम्हाला मित्रांनो शंभर पैकी तुम्हाला एक मिनिट, बोर्ड हँग झाला काय, ठीक आहे बरं जाऊ दे, आहे का. हा शंभर प्रश्न तुम्हाला टोटल मित्रांनो या एक्झाम मध्ये असतात. शंभर पैकी पन्नास प्रश्न, शंभर पैकी पन्नास प्रश्न तुम्हाला हे सोप्या लेवलचे विचारले जात असतात. त्याच्यामध्ये तुम्हाला मित्रांनो की तुम्ही जर आता बघितलं म्हणजे गणित बुद्धिमत्तेचे पण अर्धे प्रश्न तुम्हाला इझी लेवलचे असतात. त्याच्यानंतर तुम्हाला जीके जीएन सायन्सचे प्रश्न तुम्हाला इझी कॅटेगरीचे पन्नास टक्के प्रश्न तुम्हाला इझी कॅटेगरीचे असतात. आणि मागचं जर मित्रांनो आपल्या मुंबई रिजनचा आपण विचार केला, R R B group D Mumbai रिजनचं जे कट ऑफ होतं हे सदुसष्ट होतं बघा, सिक्स्टी सेव्हन तुमचं कट ऑफ होतं. मी सांगतो काय मित्रांनो तुम्हाला, तुम्ही नुसते फक्त बघा हे सोपे प्रश्न आणि मध्यम प्रश्न हे दोन्ही जरी तुम्ही बरोबर आणले मित्रांनो तरी सुद्धा तुमचा स्कोर येतोय, तुम्ही R R B group D crack करतायत. त्याचं कारण तुम्हाला सांगतो, सदुसष्टचा कट ऑफ मागच्या वेळेस लागलं होतं मित्रांनो. आता याच्यामध्ये काय लक्षात ठेवा, हे पन्नास प्रश्न तुमचे सोपे बरोबर आलेत, याच्यात तुमचे हे तीस पैकी वीस जरी आले तरी तुमचा स्कोर सत्तर होतोय. आणि मला गॅरंटी ज्यांचा स्कोर हा सत्तर पंच्याहत्तर ऐंशीच्या रेंजमधील त्या मुलांचं सिलेक्शन शंभर टक्के फिजिकल टेस्टसाठी होणार आहे.
त्याच्यामुळे मित्रांनो तुम्हाला सांगतो की तुम्ही या गोष्टीचा थोडासा विचार करा. आर आर बी ग्रुप डी चा पेपर हा अवघड राहत नाही, कारण ही टेन्थ लेव्हलची एक्झाम आहे, लेव्हल वन ची कॅटेगरीची एक्झाम आहे आर आर बी मधली. आणि लक्षात ठेवा मित्रांनो, या भरतीमध्ये तुम्हाला एक गोष्ट सांगतो, जरी तुम्ही मित्रांनो अठरा हजार पे स्केलवरती सर्व्हिस जॉईन करत असाल मित्रांनो, तरी सुद्धा तुम्हाला फ्युचर ह्या भरतीमध्ये खूप चांगलं आहे. तुम्ही station master, goods guard manager पर्यंत मित्रांनो तुमची प्रमोशनच्या संधी तुम्हाला याच्यामध्ये आहेत. ओके, तर ही खूप चांगली अपॉर्च्युनिटी मित्रांनो आपल्याला सर्व्हिसमध्ये एंट्री करण्यासाठी R R B group D आहे. ओके, आणि काय तुम्हाला टेन्थ लेव्हल फक्त, काही विशेष नाही याच्यामध्ये, कोणी म्हणजे प्रत्येक जण आपल्याकडे जर टेन्थ पास आहे त्याच्यामुळे तुम्ही सगळेजण यासाठी अप्लाय करू शकता. आता R R B group D साठी मित्रांनो बघा, पास होण्यासाठी सगळ्यात महत्वाच्या काही काही गोष्टी असतात, हे फॅक्टर तुम्हाला मित्रांनो मॅटर करतात तुमच्या रिझल्टवरती. पहिला फॅक्टर तुमचा असा आहे मित्रांनो, तुमचे बुक्स बघा, तुम्ही कुठल्या कोणते बुक्स वापरतायत, काय वापरतात, हा तुमच्यासाठी सर्वात महत्वाचा रोल प्ले करणारा घटक आहे. त्याच्यानंतर तुम्हाला P Y Q R R B चे सगळे जास्तीत जास्त पी वाय क्यू तुम्हाला मित्रांनो सॉल्व्ह करायचे आहेत. कारण लक्षात ठेवा मित्रांनो, आर आर बीच्या पी वाय क्यू नुसारच तुम्हाला अभ्यास करायचा आहे. तसं मी बॅच मध्ये आणि युट्यूबवरती तुमच्याकडून भरपूर सारे पी वाय क्यू चा सराव देखील मी करून घेणार आहे, त्याबद्दल कुठलं दुमत नाही. प्रत्येक विषयाचे आपले जे एक्सपर्ट आहे तुम्हाला या याच्यावर तुम्हाला प्रत्येक गायडन्स तुम्हाला करणार आहे, त्याच्याबद्दल काही दुमत नाही. पेपर मराठीमध्ये होणार, लक्षात ठेवा. ओके, पेपर मराठीमध्ये तुम्हाला job location most of the तुम्हाला मित्रांनो महाराष्ट्रामध्ये असण्याची पॉसिबिलिटी आहे, कारण की भरपूर साऱ्या जागा ह्या महाराष्ट्रामध्येच आहेत, लक्षात घ्या. जर तुम्ही बघितलं तर आठ हजार प्लस जागा तुमच्या महाराष्ट्रामध्ये आहेत, लक्षात ठेवा. आठ हजार प्लस जागा तुमच्या नुसत्या महाराष्ट्रामध्ये तुम्हाला पोस्टिंग भेटणार आहे. त्याच्यामुळे ही खूप अपॉर्च्युनिटी आपल्या सगळ्यांसाठी मित्रांनो अवेलेबल आहे. तर पी वाय क्यू हा महत्वाचा फॅक्टर तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे. दुसरी गोष्ट प्रॅक्टिस. हो, तर प्रॅक्टिस तर प्रॅक्टिस ही खूप महत्वाची आहे. म्हणूनच मी जी आपण ही जी बॅच डिझाईन केलेली, या बॅच मध्ये दोन हजार प्लस टेस्ट तुम्हाला आपण प्रोव्हाइड करतो, यासाठीच की तुमची प्रॅक्टिस जास्त व्हायला पाहिजे. आणि दुसरी तुमची स्टडी मेथड, या गोष्टी वारंवार मी तुम्हाला सांगत असतो, मायक्रो अनालिसिस करून सांगत असतो की तुमच्या स्टडी मेथड तुम्ही इम्प्रुव्हमेंट करा. वाचताना कसं वाचलं पाहिजे, आपण पीवाय क्यू कसे सॉल्व्ह केले पाहिजे, त्यांचा अनालिसिस कसं केलं पाहिजे. तुम्हाला दिसेलच की मी अभ्यास कसा केलेला आहे बघा, तुम्हाला समजेलच की सरांनी एवढं मायक्रो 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 लेवलला अनालिसिस करून तुम्हाला हा डेटा मी प्रोव्हाइड करतोय. ओके, तुम्हाला समजेल त्याबद्दल. ओके, आणि तुम्हाला गायडन्स पण फार महत्वाचं आहे मित्रांनो. इग्नाइट अकॅडमीचं ही जी युट्यूब चॅनल तुम्हाला वारंवार वारंवार प्रत्येक गोष्टीवरती प्रत्येक टप्प्यावरती गाईड करतं. फॉर्म भरण्यापासून जाहिरात निघेपासून तुमचा निकाल लागेपर्यंत इग्नाइट अकॅडमी तुमच्या सोबत आहे. आणि मी असेल बापू सर, बघा इग्नाइटची पूर्ण टीम तुम्हाला एक मेंटर म्हणून, एक गायडन्स म्हणून मित्रांनो रोल प्ले करणार आहे तुमच्या या प्रवासामध्ये. ठीक आहे, हे सगळे मुद्दे तुमचे मित्रांनो रिझल्ट वरती मॅटर करतात. कारण तुम्ही एखादं चांगलं पुस्तक जरी मित्रांनो फॉलो नाही केलं तरी पण तुमचं नुकसान होऊ शकतं. तुम्ही पी वाय क्यू जर नाही केले तर तुमचं नुकसान होऊ शकतं. तुम्ही सगळं केलं पण तुमची स्टडी करण्याची मेथडच चुकीची मित्रांनो, तरी सुद्धा तुमचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे तुमच्या रिझल्टवरती बघा, मी आपला आजचा मेन विषय काय की फर्स्ट अटेम्प्ट मध्ये आपल्याला ही एक्झाम क्रॅक करायची, तर त्यासाठी हे घटक पण फार महत्वाचे. तुम्ही चुकीच्या डायरेक्शनने स्टडी करत असाल मित्रांनो तर ऑब्व्हियसली तुमचा रिझल्ट हा फेल येणारच आहे. पण जर तुमची डायरेक्शन ही राईट असेल, प्रॉपर वे असेल, मायक्रो अनालिसिस करून असेल तर तुमचा रिझल्ट हा शंभर टक्के येणार आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचं दुमत नाही. ओके, आता मेन मुद्दा जो मित्रांनो तो असा आहे की बघा, आता हा सिलेबस तुम्हाला मी कालच्या एका लेक्चरमध्ये पण बोललो आणि अनेक तुम्हाला तज्ज्ञ लोकांनी आपलं सांगितलेलं आहे. आता हा तुमचा सिलेबस आहे बाबा, सायन्सचे पंचवीस प्रश्न तुम्हाला, मॅथ्सचे पंचवीस प्रश्न आहे बघा, रिझनिंगचे तुम्हाला तीस, रिझनिंग फार वेटेज दिलं बरं का यांनी, रिझनिंगचे तीस प्रश्न तुम्हाला, जीके आणि करंट अफेअर्सचे वीस प्रश्न तुम्हाला, असे शंभर क्वेश्चन शंभर मार्कासाठी. पण याच्यामध्ये एक महत्वाचा फॅक्टर लक्षात घ्या बरं का, वन थर्ड निगेटिव्ह मार्किंग तुम्हाला ह्या पेपरमध्ये आहेत, लक्षात ठेवा. ओके, सीबीटी वन नंतर तुमची डायरेक्ट शारीरिक चाचणी फिजिकल तुमचं होणार आहे, नंतर तुम्हाला सीबीटी टू वगैरे देण्याचा असा काही प्रकार याच्यामध्ये नाही. ओनली तुम्हाला सीबीटी वन नंतर तुमची डायरेक्ट जर तुम्ही क्वालिफाय झाला तुम्हाला डायरेक्टली पेट म्हणजे फिजिकल एंट्रन्स टेस्ट तुम्हाला द्यायची आहे, फिजिकल इफिशियन्सी टेस्ट. ओके, हा आता मित्रांनो तुमची स्ट्रॅटेजी करणं काय, पहिला मुद्दा तुम्ही काय करा मित्रांनो बघा, सर्व विषयांच्या टॉपिकची लिस्ट काढा. जसं पहा तुम्हाला मी मॅथचे काल कालच्या लेक्चरमध्ये तुम्हाला मी सांगितलं की मॅथचे कोणते कोणते टॉपिक वरती आतापर्यंत तुम्हाला प्रश्न विचारले गेले त्यांची एक लिस्ट बनवा. दुसरी गोष्ट काय करा, सायन्सचे जे टॉपिक आहे तुमचे बघा त्यांची एक लिस्ट बनवा. ओके, दुसरी गोष्ट बुद्धिमत्ते जेवढे टॉपिक तुम्हाला सिलेबसमध्ये जीके जी बघा यांची एक लिस्ट बनवा, म्हणजे तुम्हाला एक्झॅक्टली कोणतं टार्गेट अचीव्ह करायचं हे तुमच्याकडे क्रिस्टल क्लिअर पाहिजे. म्हणजेच तुम्हाला काय वाचायचंय आणि त्यासाठी तुम्हाला किती एफर्ट घ्यायचे याचा मॅनेजमेंट तुम्हाला करणं सोपं जाणार आहे. त्यामुळे प्रत्येक विषयात तुम्हाला काय करा, सिलेबस तुमच्या समोर असणं आवश्यक आहे. मी तुम्हाला देतो, प्रोव्हाइड करतो, काही काळजी करू नका. आता तुम्ही म्हणाल की सर आमच्याकडे एवढा वेळ आहे का, तर तुम्ही तुमच्यासाठी मी एवढं छान मायक्रो अनालिसिस केलं पहा. आता सपोज तुम्ही बघा मित्रांनो, मॅथ्स बद्दल आपण थोडंसं बोलूयात. जर आपण मॅथ्सचा पेपर पाहिला मित्रांनो तर मॅथ्स साठी तुम्हाला सांगतो काय मी, मॅथ्स काय झालं इरेजर, ठीक आहे, हा मॅथ्स. तर मॅथ्सच्या मित्रांनो मागच्या काही वर्षांमध्ये मित्रांनो R R B group D ने या या टॉपिक वरती एवढे एवढे प्रश्नांची संख्या विचारलेली आहे. आता तुम्हाला एक गोष्ट या ठिकाणी लक्षात आली असेल मित्रांनो की हे टॉपिक आणि नंबर ऑफ क्वेश्चन तुम्हाला जे मॅथ्स मध्ये तुम्हाला पंचवीस प्रश्न असतात त्याच्यामध्ये तुम्हाला आता कळेल की कोणता टॉपिक हा जास्त महत्वाचा आहे. जर आपण बघितलं बघा तुम्हाला सिंपल इंटरेस्ट कंपाऊंड इंटरेस्ट वरती एक प्रश्न हा तुम्हाला नेहमी आढळताना दिसेल तुम्हाला.
टाईप आणि सिस्टमवर तुम्हाला एक प्रश्न हा प्रत्येक पेपरमध्ये तुम्हाला दिसेल मित्रांनो. सिम्प्लिफिकेशन बघा तुम्हाला एक प्रश्न दिसेल तुम्हाला. टाइम अँड वर्क तुम्हाला दोन प्रश्न तुम्हाला मित्रांनो पेपर दिसेल. बघा नंबर सिस्टम हा खूप हॉट टॉपिक आहे मित्रांनो आर आर बी ग्रुप डीचा, कारण याच्यावरती सहा प्रश्न जवळपास तुम्हाला विचारत असेल मित्रांनो, ज्या तुमचा बेसिक मॅथमॅटिक्सचा आणि नंबर सिस्टम जो आपला गणिताचा खूप मोठा पाया आहे मित्रांनो, त्याच्यावर आधारित तुम्हाला जवळपास पंचवीस पैकी सहा प्रश्नांचं वेटेज तुम्हाला नंबर सिस्टम ह्या टॉपिक वरती मित्रांनो येताना दिसून येईल. ओके, तर हा महत्वाचा मुद्दा तुम्हाला आहे. पुन्हा टाइम, स्पीड अँड डिस्टन्स याच्यावर सुद्धा तुम्हाला मित्रांनो जवळपास चार प्रश्न प्रत्येक शिफ्टमध्ये प्रत्येक एक्झाम मध्ये तुम्हाला आलेले दिसणार आहे. याचं कारण तुम्हाला सांगतो मित्रांनो, हे तुम्हाला मी का बोलते, कारण याच्यातले काही मेजर टॉपिक जर मित्रांनो तुम्ही प्रॉपर फोकस केलेत, सपोज काही मुलांना टाइम अँड वर्क आणि नंबर सिस्टम हे दोन टॉपिकच वीक असतील मित्रांनो, तर तुमचा प्रॉब्लेम होऊ मग, कारण की जवळपास ह्या दोन्ही टॉपिकवरच तुमचे दहा प्रश्न जवळपास तुम्हाला विचारले जाणार आहे. मग ह्या दहा प्रश्नांचा तुम्हाला मोठा फटका बसू शकतो मित्रांनो, कारण की सगळं मॅथमॅटिक्सचं फाउंडेशन हे तुमचं मित्रांनो नंबर सिस्टमवरती आहे. त्याच्यामुळे हा टॉपिक तुम्हाला चांगला आला पाहिजे. या टॉपिकमध्ये तुम्ही चांगल्या प्रकारची पकड मिळवू शकले पाहिजे. जर का तुमचा इथे स्कोर गोर झाला मित्रांनो, तर तुम्हाला बाकी ठिकाणी खूप मोठी हेल्प या स्कोरची होणार आहे. कारण की आपलं टार्गेट जवळपास मी सांगतो तुम्हाला मी की तुम्ही ऐंशी प्लसचं टार्गेट ठेवा, कारण की मेरिट मागच्या वेळेस आर आर बीचं सदुसष्ट लागलं होतं मुंबई रिजन मधलं. ठीक आहे, चला आता पुढे पहा, तुम्हाला ऍव्हरेजवर तुम्हाला एक प्रश्न मित्रांनो येताना दिसेल तुम्हाला. ट्रिग्नोमॅट्री, आता हा काही मुलांसाठी अवघड ठरणार फॅक्टर आहे, तर याच्यावर तुम्हाला दोन प्रश्न दोन प्रश्न तुम्हाला येताना दिसतात मित्रांनो. आणि मेन्शुरेशन बघा हा एक महत्वाचा घटक आहे, याच्यावर पण तुम्हाला दोन प्रश्न असतात मित्रांनो. त्याच्यानंतर तुम्हाला रेशो हा खूप महत्वाचा पार्ट आहे बघा, रेशो प्रपोर्शन चार क्वेश्चन तुम्हाला जवळपास मित्रांनो येताना तुम्हाला दिसले. म्हणजे R R B group D mathematics वरती कोणत्या टॉपिक वरती मित्रांनो किती किती प्रश्न विचारते त्याचा एक अंदाज आपल्याला अभ्यास करताना याच्यावरून लक्षात येतो. हे तुम्हाला सांगितलं फक्त मी आता मॅथमॅटिक्स बद्दल. याचा तुम्ही काय करा, सगळ्या लोकांनी स्क्रीनशॉट वगैरे काढून ठेवा, ही लिस्ट पण तुमच्याकडे ठेवा. या टॉपिकला तुम्हाला जरा जास्त प्रेफरन्स देऊन अभ्यास करायचा आहे. हा झाला तुमचा मित्रांनो पहिला मुद्दा मॅथमॅटिक्स बद्दल. आपण आता बोलूयात मित्रांनो दुसरा जो सब्जेक्ट आहे तो म्हणजे आता रिझनिंग. की रिझनिंगचे प्रश्न सर तीस असतात पेपरमध्ये आलेले. ओके, हे तीस, म्हणजे या तीस प्रश्नांचं टॉपिक वाईज तुम्हाला वेटेज काय ते पण गणित आपल्या लक्षात घेणं मित्रांनो आवश्यक आहे. त्यात आपण बघूयात नंबर वन सिलो. सिलोवरती तुम्हाला मित्रांनो दोन प्रश्न तुम्हाला प्रत्येक शीटमध्ये प्रत्येक पेपरमध्ये आलेले तुम्हाला दिसणार आहे. ओके, वेन डायग्राम तुम्हाला महत्वाचा टॉपिक आहे, दोन क्वेश्चन याच्यामध्ये. मॅथमॅटिकल कॅल्क्युलेशन एक प्रश्न तुम्हाला याच्यावरती जाणवेल शंभर टक्के. मिरर इमेज जो नॉन व्हर्बलचा पार्ट आहे दोन प्रश्न तुम्हाला, okay, odd one odd man out, okay, हे तीन क्वेश्चन त्याच्यामध्ये तुम्हाला दिसतील. म्हणजे हा महत्वाचा घटक आहे तुम्हाला. ओके, अॅनालॉजीवर तुम्हाला दोन प्रश्न मित्रांनो, सिरीजवर तुम्हाला तीन प्रश्न, सिरीज सुद्धा खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे तुम्हाला. डायरेक्शनवर तुम्हाला दोन प्रश्न मित्रांनो बघा. स्टेटमेंट कन्क्लुजन तुम्हाला पाच प्रश्न, हा सुद्धा अतिशय महत्वाचा घटक आहे. ओके, काउंटिंग ऑफ फिगर तुम्हाला दोन प्रश्न आहे, पझलचे तुम्हाला दोन प्रश्न आहे, कम्प्लीट फिगर नॉन व्हर्बलचा पार्ट आहे एक क्वेश्चन तुम्हाला, ब्लड रिलेशन तुम्हाला तीन प्रश्न आहे, हा सुद्धा हॉट टॉपिक आहे तुमचा आर आर बी ग्रुप डीचा. म्हणजे सांगायचा मुद्दा एकच आहे मित्रांनो की तुम्हाला कोणत्या कोणत्या टॉपिक वरती R R B group D प्रश्न विचारत असते, त्यांची नंबर ऑफ क्वेश्चनची तुमची जी संख्या आहे मित्रांनो ती किती असते, काय असते, हा अंदाज तुम्हाला रिझनिंग ह्या विषयाचा आलेला असणार आहे. म्हणजे तुम्हाला काय करायचं आता, हा स्क्रीनशॉट काढून ठेवा. या डायरेक्शनने जर का तुम्ही अभ्यास केला, फोकस केला, एखाद्या मुलाचं ब्लड रिलेशन आणि सिरीज हे दोनच टॉपिक जर का तुमचे वीक असेल आणि त्याच्यावर जास्त प्रश्न असेल म्हणजे तुम्हाला हे टॉपिक शिकून घेणं आवश्यक आहे. एखादा जो तुम्ही जो तुम्हाला एक चांगला गाईड तुम्हाला वाटत असेल त्या माणसाकडून तुम्हाला हे टॉपिक शिकणं आवश्यक आहे. कारण की मित्रांनो लक्षात ठेवा, आपल्याला कुठलाच माणूस जगामध्ये परिपूर्ण नाही, शिकावं लागतं माणसाला आणि शिकण्यामध्ये काही कमीपणा नाही मित्रांनो. जर तुम्हाला यातला एखादा घटक येत नसेल, त्या घटकाचा व्हिडिओ म्हणा, त्या घटकाचा क्लास म्हणा, तुम्हाला जे काही करता येईल त्या घटकासाठी स्टडी करण्यासाठी तेवढं मात्र तुम्हाला करावं लागणार आहे. कारण की हे महत्वाचा मुद्दा तुमच्यासाठी आहे. रिझनिंग विषयाचा ही तुमच्यासाठी मिरर आहे. म्हणजे तुम्ही सगळेजण मॅथ्सचा अभ्यास करणारे, रिझनिंगचा अभ्यास करणारे, पण अभ्यास करताना प्रॉपर डायरेक्शन आपल्याकडे जर मित्रांनो असेल तर तो अभ्यास पण चांगला होत असतो, क्वालिटी होत असतो. बॅच कधीच बघा, बॅच तुमची मित्रांनो सत्तावीस पासून चालू होते, त्याचे डेमो वगैरे तुम्हाला सगळ्या लोकांना बघता येणारच आहे. त्याबद्दल मी स्वतंत्र शेवटी तुम्हाला बोलणार आहे. बॅच बद्दल दोन गोष्टी सांगतो. बॅचला सव्वीस जानेवारी निमित्त मित्रांनो बघा स्पेशल ऑफर आपण सहाशे पंच्याहत्तर रुपये ठेवलेली, दोन हजार प्लस टेस्ट आपण त्या बॅचमध्ये प्रोव्हाइड करतोय, त्याच्याबद्दल आपण नंतर बोलू. ओके, चला आता त्याच्याबद्दल मला कमेंट करू नका. आता पुढचा मुद्दा बघूयात मित्रांनो सायन्सच्या बाबतीमध्ये आपण बघा सायन्स जर आर आर बी ग्रुप डी चं मित्रांनो आपण जर का सायन्सचा विचार केला, त्याचा अनालिसिस केलं मित्रांनो जनरल सायन्सचं, त्याच्यामध्ये तुम्हाला टॉपिक कोणते, ओके, आणि प्रश्नांची संख्या साधारणतः तुम्हाला कशी दिसते त्यावर आपण थोडीशी नजर टाकूयात. हा, जर तुम्ही फिजिक्सचा विचार केला म्हणजे तुम्हाला नंबर ऑफ क्वेश्चनची संख्या ही तुम्हाला आठ दिसेल. फिजिक्समध्ये तुम्हाला आठ प्रश्न तुम्हाला पंचवीस पैकी विचारण्यात आलेले मागच्या काही वर्षांमध्ये. हा आर आर बी ग्रुप डी चा पॅटर्न तुम्हाला मी सांगतोय. ओके, नंतर मित्रांनो आपण पाहिलं केमिस्ट्री. केमिस्ट्री सुद्धा तुम्हाला दहा प्रश्न मित्रांनो पर शिफ्टला पर पेपरमध्ये विचारले जात आहेत. दहा प्रश्न तुम्हाला केमिस्ट्रीवरती विचारतात बघा. आणि बायोवरती मित्रांनो तुम्हाला सात प्रश्न पेपरमध्ये विचारले जाते. अशा जवळपास तुमचा पंचवीस प्रश्नांचा पेपरचा पॅटर्न आहे. म्हणजे तुम्हाला बायोवरती फोकस करायचं, केमिस्ट्रीवर फोकस करायचं, की तुम्हाला फिजिक्स वरती फोकस करायची, को एखाद्याला फिजिक्स अवघड जाते की तुम्हाला प्रश्नांची संख्या किती मित्रांनो ते पाहून घ्या. म्हणजे याच्यानुसार तुम्हाला अप्रोच ठरवायचा आहे. आणि मी सांगतो तुम्हाला हे जे जनरल सायन्स आहे मित्रांनो, पाचवी ते दहावीचे जे तुमचे काही एनसीईआरटी चे बुक्स आहे याच्या पलीकडे तुम्हाला एकही प्रश्न सायन्सचा जाणार नाही. एनसीईआरटी बेसवरच तुम्हाला मित्रांनो हा पूर्णपणे सायन्सचा पेपर हा डिझाईन केला जाणार आहे. त्याच्यामुळे तुम्हाला वेगळं याच्यामध्ये असं विशेष काही करण्याची आवश्यकता नाही. ओके, येस, बीएमसी बॅच घेतली होती, गणिताचे लेक्चर चालतील की ही बॅच घ्यावी लागेल, लक्षात ठेवा. बीएमसीचा बॅच आणि ह्या बॅच मध्ये डिफरंट आहे. ऍक्च्युली बीएमसी ची जी बॅच ही तुमची टीसीएस पॅटर्न नुसार आहे, ही बॅच पण तुमची टीसीएस पॅटर्न नुसार आहे. परंतु ह्या बॅच मध्ये आपण काय करतो, आरआरबी ग्रुप डी लेवलला टच करत असतो. म्हणजे पीवायक्यू सुद्धा सॉल्व्ह करत असताना कंटेंट तुम्हाला आरआरबी ग्रुप डी लेवलचा आपण प्रोव्हाइड करत असतो. ऍक्च्युली याच्यामध्ये काय, हा आरआरबी ग्रुप डी चा जो पॅटर्न आहे स्पेशली त्याच्या लेवलला धरून आपण या बॅच मध्ये टीचिंग करत असतो. हा एक मुद्दा आपल्या त्याच्यासाठी आहे. ओके, लक्षात घ्यावं तुम्ही. तर अशा प्रकारे तुमचा मित्रांनो जनरल सायन्सचा एकंदरीत पॅटर्न तुम्हाला मित्रांनो येणाऱ्या आरआरबी ग्रुप डी च्या एक्झाम मध्ये दिसून येणार आहे. ओके, हे झालं आपलं जनरल सायन्सच्या बाबतीमध्ये. आता प्रमुख आपला जो चौथा विषय मित्रांनो तो म्हणजे जनरल अवेअरनेस आणि करंट अफेअर. बघा सिलेबस मध्येच तुम्हाला नाव दोन दिलेत पहा, जनरल अवेअरनेस आणि करंट अफेअर. आता मी तुम्हाला या ठिकाणी गोष्ट मित्रांनो हे सांगण्याचा उद्देश एकच आहे की तुम्ही करंट वरती फोकस करावा जास्त की जीके वरती फोकस करावा. मग जीके मध्ये पण फोकस करताना तुम्ही नेमक्या कोणत्या विषयावरती फोकस करावा, काय करावा, या संदर्भात तुम्हाला ही स्लाइड मित्रांनो मार्गदर्शन करते. पहिला मुद्दा जर पाहिला मित्रांनो, नुसतं आपण करंट अफेअरचा जर विचार केला पहा तर करंट अफेअर मित्रांनो जवळपास तुम्हाला तेरा प्रश्न पहा, वीस पैकी तेरा क्वेश्चन तुम्हाला नुसते करंट अफेअर वरती विचारले जात आहेत. पहा मित्रांनो, वीस पैकी तेरा प्रश्न तुम्हाला करंट बेस वरती विचारले जात आहेत. म्हणजे तुम्हाला करंट अफेअर हे या एक्झामसाठी very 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 important आहे. हे म्हणजे जवळपास तुम्ही जीके जी हे जे तुम्हाला वीस क्वेश्चन याच्यात तुम्हाला पकड मिळवायची असेल तुमची तर तुम्हाला करंट अफेअर वरती फोकस करावा लागणार आहे. आणि करंट अफेअर वरती इग्नाइट अकॅडमीचा एक रामबाण उपाय तुम्हाला सांगतो मित्रांनो, रेग्युलर आपल्या ह्या इग्नाइट अकॅडमीच्या चॅनलवरती दररोज सकाळी आठ वाजता करंट अफेअरचं सेशन होत असतं. तुम्ही रोज तीस ते चाळीस मिनिटं ते लेक्चर मित्रांनो जर ऐकलं तर तुमची ह्या तेरा प्रश्नांची तेरा पैकी तेरा प्रश्नांची तुमची प्रिपरेशन ह्या लेक्चरमध्ये तुम्हाला आपले अमोल गाडेकर सर तुमच्याकडून करून घेणार आहे मित्रांनो. रेग्युलर असतं, फ्रीमध्ये असतं ते, तुम्ही क्लास लावला काय नाही लावला काय तरीही तुमच्या सगळ्यांसाठी फ्रीमध्ये ते लेक्चर असतं. आणि सगळ्याच मुलांना, क्लासची मुलं आणि अदर क्लासची मुलांना सगळ्याच गोष्टी तुम्हाला हे तेरा सॉरी तेरा क्वेश्चनची तयारी तुमची त्याच्यामध्ये करून घेणार आहे. फक्त बॅचच्या मुलांना काही एक्स्ट्रा काही मोस्ट इम्पॉर्टंट जे टॉपिक तुमचे असेल ते आपण पीडीएफ वगैरे काय तुम्हाला ते बॅचमध्ये प्रोव्हाइड करू. मात्र सर्वांसाठी फ्रीमध्ये सुद्धा आपण मित्रांनो ऍक्टिव्हिटी आपल्या या युट्यूब प्लॅटफॉर्मवरती आपण राबवत असतो. तर हा मुद्दा तुम्हाला लक्षात घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये थोडंसं आपण हिस्ट्री, पॉलिटी, जॉग्राफी, इकॉनॉमिक्स यांचे पण प्रश्न असतात मित्रांनो. तर आता इकोचं पाहिलं बघा, तुमचं इकॉनॉमिक्स खूप आहे मित्रांनो, एक प्रश्न तुम्हाला साधारणतः आलेला दिसणार याच्यामध्ये. ओके, जॉग्राफीचे तुम्हाला दोन प्रश्न दिसेल याच्यामध्ये, पॉलिटी तुम्हाला एक प्रश्न दिसेल याच्यामध्ये, हिस्ट्रीचे तुम्हाला तीन प्रश्न आणि बाकी तुम्हाला उरलेले तेरा प्रश्न आहे करंट अफेअरचे. अशा पद्धतीने तुमचा जनरल अवेअरनेस आणि करंट अफेअरचा पॅटर्न हा R R B group D च्या एक्झाम मध्ये आतापर्यंत दिसून आलेला आहे. ओके, हा मुद्दा तुम्हाला डोळ्यासमोर ठेवून मित्रांनो तुमचा अभ्यासाचा अप्रोच तुम्हाला सगळ्या लोकांना ठरवायचा आहे. ठीक आहे, येस. तर आता राहिला मुद्दा, काही तुमच्या मनामध्ये काही प्रश्न असतील की सर की अचूक आणि योग्य नियोजन केलं तर होईल का? तर तुम्ही मी सांगितलं याप्रमाणे जर का तुम्ही डायरेक्शन गेला तर तुमचं सिलेक्शन शंभर टक्के, तुमचा स्कोर हा सेव्हन्टी फाय प्लस इझिली येत असतो. त्याचं कारण तुम्हाला सांगतो मित्रांनो, कारण तुम्ही पूर्णपणे प्रॉपर मायक्रो अनालिसिस करून आणि प्रॉपर डायरेक्शन तुम्ही स्टडी करत आहात, त्याच्यामुळे तुम्हाला पास व्हायला कुठलाच प्रकारचा प्रॉब्लेम नसावा. ठीक आहे. दुसरी गोष्ट बघा, तक्रार न करता अभ्यास करा. मला मॅथ्स येत नाही, मला रिझनिंग येत नाही, माझं करंट वीक आहे, अशा तक्रारी करत बसला मित्रांनो तर तुम्हाला सांगतो तुमच्या तक्रार करण्यामध्येच वेळ निघून जाईल, तुम्हाला अभ्यासाला प्रॉपर वेळ भेटणार नाही. मेन टाइम तुमचा मित्रांनो अभ्यासावर तुम्ही फोकस करा, जेणेकरून तुम्हाला स्कोर इम्प्रूव्ह करण्यासाठी. ओके, स्वतःवरती विश्वास ठेवा मित्रांनो आणि पास व्हायचं म्हणून अभ्यास करा. नुसता अभ्यास करायचं म्हणून अभ्यास करत असाल मित्रांनो तर तुमचा रिझल्ट येणार नाही. तुम्हाला खरोखर पास व्हायचंय ह्या दृष्टिकोनातून तुम्ही अभ्यास करा मित्रांनो, तेव्हा तुमचा रिझल्ट हा कुठेतरी येणार आहे. ओके, आणि मी सांगतो काय तुम्हाला, या डायरेक्शन तुम्ही जा, याचे प्रत्येकाचे स्क्रीनशॉट तुमच्याकडे काढून ठेवा, एक छान प्रकारे तुम्ही इंडेक्स बनवा, त्याच्यामध्ये हे टॉपिक इम्पॉर्टंट टॉपिक वगैरे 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 सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये इन्क्लूड करा आणि मग तुम्ही अभ्यासाला लागा. असा अप्रोच तुम्ही सगळ्या लोकांनी अभ्यास करताना ठेवायचा मित्रांनो. ओके, तुम्हाला सगळ्या लोकांना मी बॅच बद्दल बोलणारच आहे. तसं आपल्या सगळ्या लोकांनी काय करा, इग्नाइट अकॅडमीचा जे आपलं ऍप्लिकेशन आहे मित्रांनो ते सगळ्या लोकांनी काय करा, आपल्या स्वतःच्या मोबाईलमध्ये डाउनलोड करून ठेवा, कारण की इग्नाइट अकॅडमीच्या या ऍप तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी प्रोव्हाइड केल्या जात असतात प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये. आणि हा अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी नव्याण्णव एक सोळा हा क्रमांक तुमच्याकडे सुद्धा हेल्पलाईन नंबर आपला मित्रांनो इग्नाइट अकॅडमीचा या. याच्यामध्ये आपल्याला सगळ्यात महत्वाचं, काही मुलांच्या मला भरपूर कमेंट येतात की सर सायन्स कोण शिकवणार आहे, सर गणित कोण शिकवणार आहे, बुद्धिमत्ता कोण शिकवणार आहे, जीके कोण घेणार आहे, करंट कोण घेणार आहे, हे मुद्द्याबद्दल तुम्हाला मी सांगतो मित्रांनो. आपली ही जी रेल्वे भरती संदर्भातली लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच ही सत्तावीस जानेवारी पासून सुरू होते, म्हणजे सोमवारपासून येते. ओके, याचे डेमो सेशन वगैरे तुम्हाला सगळ्या लोकांना बघता येणार आहे मित्रांनो. पण याच्यामध्ये एक गोष्ट तुम्हाला सांगतो, सध्या रिपब्लिक डे निमित्त मित्रांनो आपल्याकडे सहाशे पंच्याहत्तर रुपयामध्ये ऑफर सध्या सुरू आहे. एवढी कमी फीजमध्ये इग्नाइट अकॅडमीची कोणती बॅच आतापर्यंत आपण सेल आउट केलेली नाही, त्यामुळे ह्या संधीचा सगळ्या मुलांनी काय करा, फायदा घ्या. यामुळे तुम्हाला मी स्वतः किरण पाटील तुम्हाला मित्रांनो या बॅचमध्ये गणित आणि बुद्धिमत्ता या विषयासाठी मार्गदर्शन तुम्हाला मी करणार आहे. माझ्यासोबत गणित बुद्धिमत्ता शिकवण्यासाठी तुम्हाला मित्रांनो आपल्याकडे योगेश बोबडे सर पण तुम्हाला या बॅचमध्ये सांगणार तुम्हाला. बापू गायकवाड सर तुम्हाला मित्रांनो मेंटॉर म्हणून ह्या बॅचमध्ये रोल प्ले करतील. सागर सर असेल आपले, अमोल गाडेकर सर, प्रतीक सर हे तुम्हाला जीके साठी अवेलेबल आहेत मित्रांनो. आणि स्पेशली सायन्सचा जो वेटेज आहे मित्रांनो या आर आर बी ग्रुप डी ला तो खूप महत्वाचा आहे. आणि आपल्या इग्नाइटची जी एक्सपर्ट फॅकल्टी राजेश जाधव सर तुम्हाला सायन्स विषयासंदर्भातलं गायडन्स तुम्हाला या बॅचमध्ये करणार आहे. तुम्ही त्यांचे डेमो लेक्चर वगैरे सगळ्यांचे पूर्ण टीमचे तुम्ही डेमो वगैरे या प्लॅटफॉर्मवरती बघू शकतात. मग तुम्हाला कळेल की कुठली फॅकल्टी कशा प्रकारे टीचिंग करते. ऍक्च्युली मी तुम्हाला काय सांगतो बघा, बॅच तुम्ही सगळ्या लोकांनी जॉईन केली पाहिजे की नाही त्याबद्दल पण तुम्हाला सांगतो. मी सांगतो बॅच जॉईन करा, त्याचं कारण तुम्हाला सांगतो बघा. सहाशे पंच्याहत्तर रुपये फीज काही जास्त फीज नाही, लक्षात ठेवा. आणि सहाशे पंच्याहत्तर रुपये फीज मध्ये तुम्हाला अभ्यासाचं गायडन्स जरी भेटलं तरी तुमचा पैसा वसूल आहे. मला सांगा तुम्हाला काय करायचं आणि काय नाही करायचं एवढं जरी कळलं तरी तुमचा पैसा वसूल आहे. पण तुम्हाला सांगतो मित्रांनो, ऑनलाईन प्लॅटफॉर्म इग्नाइट अकॅडमीचा एवढा मोठा, एवढी तगडी टीम तुमची इग्नाइट अकॅडमीची आहे मित्रांनो. या इग्नाइट अकॅडमीच्या टीमचा तुम्ही फायदा करून घ्या. काय होतं माहिती आहे का तुम्हाला सांगतो बघा मी. आता तुम्ही हे सगळं पहा, हे सगळं पहा, तुम्ही हे प्रत्येक विषयाला प्रश्न किती येणार, मार्क किती, कोणता टॉपिक काय, हे सगळं काढायला वेळ लागतो. मला सांगा तुम्ही कशाला मेहनत घेता बाबा, तुमचा मास्तर मेहनत घेतो तुमच्यासाठी. आता एखाद्या मुलाला हे सगळं शोधायला, अनालिसिस करायला मित्रांनो त्याला दहा तास, पंधरा तास, वीस तास त्याचा टायमिंग जाऊ शकतो, दोन तीन दिवस जातील. आता तुम्हाला हे किरण सरांच्या अर्ध्या तासाच्या लेक्चरमध्ये सगळं कळलं. म्हणजे मास्तर काय करतो मित्रांनो, त्या विषयाचा परिपूर्ण अभ्यास करतो, त्या विषयाची परिपूर्ण पीवाय क्यू वगैरे या सगळ्या गोष्टीचा अनालिसिस करतो आणि त्या गोष्टी तुम्हाला प्रोव्हाइड करतो. म्हणजे मास्तर सुद्धा आपल्यासाठी काम करत असतो, लक्षात ठेवा. म्हणजे बॅचमुळे होतं काय, तुमचा टाइम सेव्ह होत असतो मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्हाला अभ्यासाला एक प्रॉपर कुठे फोकस करायचा आणि कुठे नाही करायचा या गोष्टीमुळे तुम्हाला मदत होत असेल. जुन्या स्टुडंटसाठी आपल्याकडे एक स्पेशल ऑफर आहे, तुम्ही आपल्या टीमला हेल्पलाईन नंबरला कॉल करा, तुम्हाला टीम मदत करेल मित्रांनो. ओके, येस. चॅप्टर वाईज शिकवाल का गणित बुद्धिमत्ता? हो, चॅप्टर वाईज तुम्हाला गणित बुद्धिमत्ता शिकवणार आहे मित्रांनो. ओके, येस. फक्त ग्रुप डी बॅच काय सायन्सला कोणते सर आहेत आपल्याकडे? सायन्सला आपल्याकडे राजेश जाधव सर आहेत मित्रांनो. ओके, बॅच जॉईन कशी करायची त्या संदर्भातला एक स्वतंत्र व्हिडिओ मी ह्या युट्यूबवरती टाकलेला आहे, तो व्हिडिओ पाहून तुम्ही बॅच जॉईन करू शकता. बघा बॅच तुम्हाला मित्रांनो ऍप कसं डाउनलोड करायचं, बॅच कशी परचेस करायची त्या संदर्भात तुम्हाला स्वतंत्र व्हिडिओमध्ये मी बोललेलो आहे. जरी काही मदत लागली तर तुम्हाला मी हेल्पलाईन नंबर दिलेला आहे. ओके, त्याच्यावर तुम्ही मित्रांनो तुम्ही कॉन्टॅक्ट करायचा आहे. ओके, येस. हा, आता काय म्हणता पुन्हा तुम्ही अजून बेसिक पासून शिकवणार आहात का? तर हो, या बॅच मध्ये बेसिक पासून ऍडव्हान्स पर्यंत आपण डायरेक्ट ऍडव्हान्सला सुरुवात करत नाही, बेसिक लेव्हल पासून हळूहळू आपण लेव्हल याच्यामध्ये इम्प्रुव्हमेंट करत असतो. ठीक आहे, येस. अजून कोणा तुम्हाला काही विचारायचं, तुमच्या मनामध्ये शंका असेल तर मित्रांनो नक्की मला ह्या ठिकाणी तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाकू शकतात, विचारू शकतात. बॅचेस बद्दल इतर कुठल्या कुठल्या इन्फॉर्मेशन बद्दल तुम्हाला माहिती लागेल. सेंट्रल मॅथची लेवल असेल का? तर नाही. बघा तुम्हाला सांगतो, R R B group D ची जी लेवल तुम्हाला ती मॅथची तुमची लेवल राहणार त्याच्यामध्ये.
Yes, R R B group D ची जे तुम्हाला आणि आम्ही अनालिसिस केले त्याप्रमाणे तुम्हाला बरोबर आम्ही देऊ. ओके, तुमच्याकडे ऍप आहे, चांगली गोष्ट आहे. तर तुम्हाला आता रेल्वे कॅटेगरी सिलेक्ट करायची आणि तुम्हाला कोर्स परचेस करायचा आहे. ठीक आहे, एक्झाम अंदाजे क्या होऊ शकते? एक्झाम अंदाजे तुमची म्हणजे साधारणतः तुम्हाला चार ते पाच महिन्याचा याच्यामध्ये तुम्हाला वेळ भेटेल. चार ते पाच महिन्याचा वेळ तुम्हाला भेटेल. नोट्स तुम्हाला पीडीएफ फॉर्मॅटमध्ये भेटतील तुम्हाला. आणि प्रॅक्टिसचं कसं आहे, तुम्हाला प्रॅक्टिससाठी तुम्हाला दोन हजार टेस्ट आपण ऍपवरती अवेलेबल करून देतोय. ओके, येस, तर ह्या गोष्टी तुम्हाला त्याच्यामध्ये आपण प्रोव्हाइड करतो बॅचमध्ये. ठीक आहे, चला, गणित खूप छान पद्धतीने समजावून सांगण्याची पद्धत खूपच छान आहे तुमची. Okay, thank you thank you. Okay, चला मित्रांनो, भेटूयात आपण आता पुढच्या एका नवीन छान व्हिडिओमध्ये R R B group D संदर्भातल्या. ओके, चलो, thank you very much मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र. Okay, bye.